जिल्हा परिषद नाशिक आरोग्य अभियान अंतर्गत नवीन पदभरती जाहिरात जाहीर करण्यात आली आहे विविध पदांसाठीची. तर यामध्ये पाहू शकता, राष्ट्रीय आरोग्य अभियान जिल्हा नाशिक NHM Nashik अंतर्गत रोजंदारी तत्वावर पदभरती प्रक्रिया, वॉक इन इंटरव्ह्यू, सरळ मुलाखत, मोबाईल मेडिकल युनिट उपक्रमाअंतर्गत नाशिक जिल्ह्यासाठी दुर्गम आणि अतिदुर्गम भागामध्ये आरोग्यसेवा पाहू शकता देण्याकरता रोजंदारी तत्वावर मनुष्यबळ पदभरती प्रक्रिया खालील पदांसाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. यामध्ये पहिलं पद आहे मेडिकल ऑफिसर फिमेलसाठीच्या ओपनसाठीच्या 5 जागा. एज्युकेशनल क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता MBBS, preference BAMS BUMSसाठी असेल. पेमेंट स्केल पाहू शकता, मानधन 2000 पर डे MBBS आणि 1333 3333 आहे यामध्ये per day for BAMS BUMSसाठी. यानंतर ना ANM staff नर्ससाठीच्या एकूण 5 जागा ओपनसाठी. ANM GNM BSc nursing preference GNMसाठी असेल, 600 मानधन असेल प्रत्येक दिवसासाठीचं. त्यानंतर ना लॅब टेक्निशियन ओपनसाठीच्या 5, 12वी आणि डिप्लोमा असणं आवश्यक आहे, 600 रुपये इतकं मानधन आहे यासाठीचं. त्यानंतर पाहू शकता फार्मासिस्टसाठीचे एकूण ओपनसाठीच्या 5 जागा, फार्मासिस्टसाठी 12वी आणि डिप्लोमा 600 प्रतिदिवस मानधन. यामध्ये सदर भरतीसाठी सविस्तर जाहिरात, अटी आणि शर्ती ह्या अधिकृत संकेतस्थळावर शासकीय संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. उमेदवारांनी अर्ज सादर करण्यापूर्वी सदर अटी आणि शर्तींचं पालन करून संकेतस्थळावर विहित नमुन्यामध्ये जो अर्ज देण्यात आला आहे हा डाउनलोड करून लेखी स्वरूपात पाहू शकता पुराव्याच्या छायांकित कागदपत्रांसह काही रावसाहेब थोरात सभागृह जुने जिल्हा परिषद नाशिक येथे 2 जुलै 2025 रोजी सकाळी 10 ते 12:30 वाजेपर्यंत सादर करायचं आहे. अशा पद्धतीने ही भरती प्रक्रिया जी आहे राष्ट्रीय आरोग्य अभियान NHM Nashik अंतर्गत आरोग्य विभागासाठीच्या या पदभरतीसाठी इच्छुक आणि पात्र उमेदवार अर्ज करू शकतात. डिटेलमध्ये जाहिरात डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे, चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर अर्ज करण्यासाठीचा PDF जो फॉर्मॅट आहे, नमुना हा सुद्धा उपलब्ध आहे, तो सुद्धा चेक केला जाऊ शकतो. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.